Breaking news coverage begins now on JDM Live.
काठमांडू, नेपाळ येथे आयोजित भव्य सांस्कृतिक शिखर संमेलनात महाराष्ट्रातील डॉक्टर प्रदीप सुखदेव गायकी यांना South Asian Brilliance Award प्रदान करण्यात आला. नेपाळचे माजी प्रधानमंत्री मा. माधवकुमार नेपाल यांच्या हस्ते दिनांक 29 डिसेंबर 2025 रोजी हा आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. गेली 35 वर्ष शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक, साहित्यिक, प्रशासकीय व कामगार क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत हा सन्मान देण्यात आला. या कार्यक्रमात भारतासह 8 देशांचे प्रतिनिधी व विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या आंतरराष्ट्रीय सन्मानामुळे डॉक्टर प्रदीप गायकी, त्यांचे निमगाव तसेच महाराष्ट्र व ST महामंडळाचा नावलौकिक जागतिक पातळीवर पोहोचला आहे. त्यांच्या या यशाबद्दल सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
यो सबै कुराहरूको परिप्रेक्ष्यमा कसरी?